नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे ग्रुप डीमध्ये जर तुमची कोणत्याही पोस्टला जर जॉईनिंग झाली तर जॉईनिंग झाल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या सुविधा भेटतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर लक्षात घ्या, बघा, <clears throat> रेल्वे ग्रुप डीमध्ये झाल्यानंतर आपल्याला कोणकोणत्या फॅसिलिटीज अवेलेबल होतात. तर सर्वात पहिली फॅसिलिटी आपल्याला भेटते की मेडिकल फॅसिलिटी. म्हणजे तुम्हाला माहीत असेल की रेल्वेचे हॉस्पिटल आहेत, railway हॉस्पिटल. रेल्वे हॉस्पिटलमध्ये आपल्याला कुठलाही आजार असेल किंवा नॉर्मल कुठलीही बिमार पडलं जर असू तर त्यासाठी रेल्वे हॉस्पिटलमध्ये आपला फ्रीमध्ये इलाज होते. आणि अत्यंत जर गंभीर इलाज असेल ज्याचा उपचार रेल्वे हॉस्पिटलमध्ये होत नाही त्यांच्यासाठी रेल्वेसाठी काही tie up hospital, private hospital tie up केलेले आहेत. त्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये रेल्वे आपल्याला रेफर करते आणि तिथं रेफर केल्यानंतर त्याचा जो सर्व खर्च आहे तो रेल्वे पेड करते. म्हणजे सर्वात महत्त्वाची फॅसिलिटी येते मेडिकल फॅसिलिटी. आणि याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की मेडिकल फॅसिलिटी तुम्ही आणि तुमचा परिवार, परिवारामध्ये तुमची बायको असेल, मुलं असेल यांच्यासाठीच असणार आहे, आई वडिलांसाठी असणार नाही आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. कारण जेव्हा माझी रेल्वेमध्ये जॉईनिंग झाली होती तेव्हा मलासुद्धा हे वाटत होतं की मेडिकल फॅसिलिटी जी आहे ते पूर्ण परिवार म्हणजेच आई वडील यांनासुद्धा असते, तर आईवडिलांना नसते. जर तुमचे वडील डेड झालेले असतील, आई जर विधवा असेल तर आईला आपण मेडिकल फॅसिलिटीमध्ये ॲड करू शकतो, म्हणजे आईचा इलाज रेल्वे हॉस्पिटलमध्ये आपण करू शकतो. पण वडील जर जिवंत असतील आणि आई पण जिवंत असेल तर आपला आईवडिलांना मेडिकल फॅसिलिटी भेटत नाही आहे. दुसरी फॅसिलिटी आपल्याला भेटते पास आणि PTOची. बघा, पास जो आहे, पास जर तुम्ही स्टार्टिंगला जॉईन झाले तर 1 वर्षापासून तर 5 वर्षापर्यंत तुम्हाला एक फी एक पास भेटतो. किती? एक पास भेटतो. आणि यामध्ये तुम्ही भारतामध्ये कुठेही फिरू शकता, या एका पासवरती येण्या जाण्याचं तुम्ही तिकीट काढू शकता. त्याच्यानंतर हा जो पास आहे ग्रुप डीमध्ये तुम्हाला पहिला जो पास आहे एक पास भेटतो तो थर्ड ACचा भेटतो, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कुठला भेटतो? थर्ड ACचा. ठीक आहे. त्यानंतर 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला 3 पास भेटतात. किती पास भेटतात? 3 पास भेटतात. ठीक आहे. या 3 पासमध्ये एक थर्ड ACचा पास असतो आणि 2 स्लीपरचे पास असतात 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर. आणि PTO जर म्हटलं तर privileges ticket order, PTO जे आहे जेव्हा तुम्ही रेल्वेमध्ये जॉईन झाले तेव्हासुद्धा 4 भेटतात आणि 5 वर्षानंतरसुद्धा 4च भेटतात. ठीक आहे. म्हणजे हे PTO जे आहेत हे किती आहेत? 4 आहेत. आणि PTOमध्ये आपल्याला तिकीट काढावं लागते, पण तिकिटाचा पैसे जे आहेत, जेवढे आपले पैसे आहेत त्याच्या 33%च आपल्याला पैसे पेड करावे लागतात. म्हणजे बाकीचे जे 67% आहेत ते रेल्वे पेड करते किंवा तेवढं आपल्याला कन्सेशन आपल्याला भेटते. ही दुसरी सुविधा आपल्याला भेटते. तिसरी सुविधा आपल्याला भेटते की चिल्ड्रन education अलाउन्स.
तुमचं लग्न झालेलं असेल आणि तुमचे दोन मुलं जर शिकत असतील, पहिले दोन मुलं जीवित असणार आहे, ठीक आहे. पहिल्या दोन मुलांना ज्युनियर KGपासून किंवा नर्सरीपासून ते 12वीपर्यंत तुम्हाला चिल्ड्रन एज्युकेशन अलाउन्स भेटतो. आता बघा, 50% DA होण्याच्या अगोदर 27,000 होता आणि आता तो वाढवून 32,000 रुपये प्रति मुलाला झालेला आहे. म्हणजे एका मुलासाठी 32,000 आणि परत दुसऱ्या मुलासाठी 32,000 रुपये असा दरवर्षी तुम्हाला चिल्ड्रन एज्युकेशन्स अलाउन्स भेटतो. आणि या चिल्ड्रन्स एज्युकेशन्स अलाउन्समध्ये आपल्याला फक्त ज्या शाळेमध्ये शिकत आहे ती शाळा रिकॉग्नाइज असली पाहिजे, म्हणजेच रजिस्टर असली पाहिजे, महत्त्वाचं आहे. त्याचं बोनाफाईड लागते आणि बोनाफाईडबरोबर मुलाचं आधार कार्ड, आपलं आधार कार्ड ऑलरेडी असणारच आणि बोनाफाईडबरोबर आपल्याला चिल्ड्रन एज्युकेशन्स अलाउन्सचा फॉर्म भरून द्यावा लागतो आणि त्याचबरोबर फॅमिली डिक्लेरेशनचा सुद्धा फॉर्म भरून द्यावा लागतो. पुढचं आहे आपलं हॉस्टेल अलाउन्स. जर आपला मुलगा किंवा मुलगी जर हॉस्टेलमध्ये शिकत असेल, त्यांना जर तुम्ही हॉस्टेलमध्ये टाकले असेल तर त्यांना प्रतिवर्षी 80,000 रुपयापर्यंत हॉस्टेल अलाउन्स भेटतो. किती? 80,000 रुपयापर्यंत हॉस्टेल अलाउन्स रेल्वे आपल्याला देते. पुढे आहे 5 नंबर दिवाळी बोनस. आपल्याला माहीत आहे दिवाळी बोनस प्रत्येकाला भेटते. ॲक्च्युअलमध्ये रेल्वेला हा जो बोनस आहे हा दसरा बोनस म्हणतात, कारण हा दसऱ्याच्या वेळेस भेटतो आहे ना. आणि तो बघा सरळ सरळ आहे, तो आहे 18,000पर्यंत, 18,000 रुपयापर्यंत आपल्याला जो आहे दसरा बोनस भेटतो. ठीक आहे. पुढे आहे 6 नंबरचं लीव जे आहेत, सुट्ट्या भेटतात आपल्याला. आता रेल्वेमध्ये लीव 3 प्रकारचे लीव आहेत. जनरली कॉमन लीवमध्ये लीव जे आहेत, एक असते CL, casual leave ज्याला म्हणतो, ते आपल्याला प्रत्येक वर्षामध्ये 10 CL भेटतात. त्याच्यानंतर APL भेटतात. APL ही दर 6 महिन्याला 15, म्हणजे 15 अधिक 15 एका वर्षामध्ये 30 APL आपल्याला भेटतात. आणि दुसरं आहे HAPL, हे आपल्याला सिक लीव म्हणतात. हे दर 6 महिन्याला 10 10, म्हणजे एकूण एका वर्षामध्ये 20 सिक लीव आपल्याला भेटतात. आता बघा CL जे आहेत हे 10, त्याच्यानंतर APL झाले 30, हे किती झाले 40. आणि HAPL जे आहे, जेव्हा आपल्याला रेल्वे हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर जर आपली तब्येत खराब असेल तर त्यावेळेस आपण रेल्वे हॉस्पिटलचा डॉक्टर आपल्याला लिहून देतो, तर आपल्याला सिक पिरियडमध्ये ठेवतो, त्यावेळेस आपण HAPL याचा वापर करू शकतो. आणि HAPLमध्ये लक्षात घ्या, जर आपण 10 दिवस जर HAPL घेतल्या तर आपल्या 20 सुट्ट्या कटतात, कारण याच्यामध्ये आपला जो पगार आहे तो अर्धा असतो. आणि जर आपण 10 जर घेतल्या आणि त्याच्यामध्ये जर आपण आपले जे OS असतील, जे पगार काढतात त्यांना जर म्हटलं तर मला 10 दिवसाचंच अर्ध पेमेंट करायचं आहे, तर तुमचे 10 दिवस कटतील. पण जर तुम्हाला पूर्ण पगार पाहिजे असेल तर 10 दिवस जर तुम्ही सिक घेतल्या तर तुमचे 20 दिवस कटतील, लक्षात घ्या. ठीक आहे.
पुढचं आहे मॅटर्निटी, पॅटर्निटी आणि CCL. आता बघा, ह्या पण लीव्हच आहेत, सुट्ट्याच आहेत. एक आहे मॅटर्निटी लीव्ह. जर तुम्ही लेडीज असाल आणि लेडीजमध्ये आपल्याला माहीत आहे प्रेग्नेन्सी पिरियडचा जो दरम्यान असतो, जर तुमचे प्रेग्नेन्सी पिरियड आहे तर तुम्हाला प्रेग्नेन्सीसाठी 180 दिवसाच्या सुट्ट्या भेटतात आणि यामध्ये पगार तुम्हाला चालू असतो, तुमची पगार कटत नाही आहे. ठीक आहे, जर तुम्ही प्रेग्नंट असाल तर 180 दिवस तुम्हाला सुट्ट्या भेटतात. दुसरा आहे पॅटर्निटी लीव्ह. जर तुम्ही पिताजी आहेत म्हणजे वडील आहात आणि तुमच्या मिसेसचं डिलिव्हरी पिरियड आहे, त्यावेळेस तो डिलिव्हरी पिरियडच्या दरम्यान आणि डिलिव्हरी झाल्यानंतर 6 महिन्यापर्यंत तुम्ही पॅटर्निटी लीव्ह 15 ह्या पॅटर्निटी लीव्ह भेटतात 15 दिवस आणि ह्यासुद्धा फुल पगारी असतात. ठीक आहे, याला पितृत्व अवकाश असे रेल्वेच्या भाषेमध्ये हिंदीमध्ये म्हणतात आणि मॅटर्निटी लीव्हला मातृत्व अवकाश असं म्हणतात. आणि पुढची आहे CCL म्हणजे चाइल्ड केअर लीव्ह. बघा, जर आपले मुलं लहान असतील तर लहान मुलांना वागवण्यासाठी लेडीजला, जी लेडीज स्टाफ आहे ग्रुप डी स्टाफ, त्यांना 360 दिवस पूर्ण सर्व्हिसमध्ये 2 जिवंत मुलांना त्यांचा पालनपोषण करण्यासाठी, त्यांचा सांभाळ करण्यासाठी 360 दिवस फुल पगारी चाइल्ड केअर लीव्ह भेटतात. ठीक आहे, आणि पुढचा आहे 8 ड्रेस अलाउन्स. बरोबर आहे, लक्षात घ्या, ग्रुप डी स्टाफला दरवर्षी जुलै महिन्यामध्ये हा ड्रेस अलाउन्स भेटतो आणि दुसऱ्या स्टाफलासुद्धा भेटतो. प्रत्येकाला ड्रेस अलाउन्स आहे, पण ग्रुप डी स्टाफला ड्रेस अलाउन्स आतापर्यंत 5000 होता, आता तो वाढलेला आहे. आणि सर्वात शेवटचा आहे तुम्हाला क्वार्टर भेटतात, 9 नंबर जे आहे क्वार्टर. आता क्वार्टर म्हणजे माहीत आहे आपल्याला की railway स्टाफ जो पण असेल त्याला क्वार्टर अवेलेबल होते, त्याच्या शेजारी जिथं जवळपास त्याला क्वार्टर असते, रेल्वेचे जे क्वार्टर आहेत ते त्याला भेटतात. तर रेल्वे क्वार्टरमध्ये एक खासियत अशी आहे की तिथं तुम्ही स्वतः मालकीचे म्हणून राहू शकता. तुम्हाला तिथं कुठल्याही प्रकारचं बर्डन किंवा जसं आपण रेंटने राहतो ना तशा पद्धतीनुसार फिलिंग तुम्हाला येत नाही. आणि रेल्वेच्या क्वार्टरचा जो स्पेस जर म्हटला तर तो स्पेस जो आहे तो बऱ्यापैकी चांगला असतो. जर तुम्हाला क्वार्टर घ्यायचं नसेल तर तुम्हाला HRA भेटतो, म्हणजेच हाऊस रेंट अलाउन्स हा सुद्धा आपल्याला भेटतो. जर तुम्ही क्वार्टर घेतलेलं नसेल तर हाऊस रेंट अलाउन्स हा सुद्धा तुम्हाला भेटतो. अशा प्रकारच्या सुविधा रेल्वे ग्रुप डी स्टाफला रेल्वेमध्ये जॉईन झाल्यानंतर भेटतात. या सर्व सुविधा जर तुम्ही रेल्वेमध्ये लागलात तर या सर्व सुविधा तुम्हाला भेटतील. आणि तुम्हाला माहीत असेल की आता 8व्या वेतन आयोगाचं गठन झालेलं आहे आणि या 1 ते 2 वर्षामध्ये 8वं वेतन आयोग लागू होईल. तर त्यामुळे आत्ता जनरली असं जर जे पण आपला जो सूत्र बसत आहे किंवा जो फॉर्म्युला त्या 8व्या वेतन आयोगानुसार बसेल, तर आता जनरली जो ग्रुप डी स्टाफ प्रथम जॉईन होतो तेव्हा त्याचं बेसिक 18,000 असते. किती बेसिक? हा नॉर्मल म्हणून राहिलो मी, हे 18,000 बेसिक असते. त्यामध्ये TA, DA, HRA आपण इन्क्लूड केलेला नाही आहे. बेसिक 18,000 असते. तर आठव्या वेतन आयोगानुसार कमीत कमी त्याचं बेसिक 24 ते 25 हजार रुपये, कमीत कमी हे सांगू राहिलो मी, त्याचं बेसिक 24 ते 25 हजार रुपये होणार आहे. म्हणजेच पुढे त्याचा TA जो आहे TA सुद्धा वाढेल, त्याचा DA सुद्धा वाढेल आणि त्याचा HRA सुद्धा वाढेल. म्हणजेच तुमचा ग्रुप डीमध्ये जर तुमचे नशिबान असाल, जर या भरतीमध्ये तुम्ही लागले आणि चांगली जर मेहनत केली तर जवळपास ग्रुप डी स्टाफचा स्टार्टिंग पगार हा 50,000 रुपयेसुद्धा असू शकतो. आता ते सध्या आपलं भाकीत आहे, पण जवळपास 40,000 रुपये तरी स्टार्टिंग पगार तुमचा रेल्वे ग्रुप डीचा असणार आहे. त्यामुळे चांगली मेहनत करा, चांगला अभ्यास करा आणि रेल्वेमध्ये येण्यासाठी प्रयत्न करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.